नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS चॅनेल. कोगनोळी येथे युवकाची गळफासाने आत्महत्या. कोगनोळी येथील हलसिद्धनाथ नगर येथे राहत्या घरात गळफास घेऊन बावीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. रोहित मोहन विटे, वय वर्ष बावीस असे ह्या मृत तरुणाचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की रोहित विटे बुधवारी रात्री आपले जेवण आटोपून नेहमीप्रमाणे झोपण्यासाठी खोलीत गेला होता. मात्र गुरुवारी सकाळी तो बराच वेळ बाहेर न आल्याने आजीने शेजारच्याच्या मदतीने दरवाजा उघडला असता त्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले. तात्काळ निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. पंचनामा करण्यासाठी यावेळी A S I Suryavanshi, P A Talwar, Prabhu Siddhalgi Math यांनी भेट देऊन सदर घटनेची पाहणी करून पंचनामा केला. रोहितच्या पश्चात आई, बहीण असा परिवार आहे. अचानकपणे झालेल्या या घटनेमुळे हलसिद्धनाथ नगर परिसरामध्ये मात्र हळहळ व्यक्त होत आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.